जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आणि त्याच्यापुढे लगेचच आपला उद्घाटन सोहळा, उद्घाटन सामना म्हणून के स्टार वर्सेस येलो किंग या दोन्ही टीमने तयारीत राहायचं आहे. आणि ज्यांना फोटो वगैरे, व्हिडिओ आणि सर्व काही करायचे असेल तर त्यांच्याकडे अजून 15 मिनिटं वेळ आहे. त्या 15 मिनिटात के स्टार आणि येलो किंग यांनी आपापली तयारी करून घ्यायची आहे. आणि इथे आपल्या कार्यक्रमाला सदाशिव बाबा भरसट यांचे खेळाडूच्या वतीने आपण जे HPL प्रतिज्ञा घेणार आहोत ते लगेचच आपण सुरू करत आहोत. सर्वांनी प्रतिज्ञेसाठी तयार व्हायचं आहे. प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे? तैयार हो? प्रतिज्ञा सुरू कर. मी माझ्या संघाच्या वतीने शपथ घेतो की या स्पर्धेत मी आणि माझ्या संघाच्या खेळाडूंच्या संघभावना दुखावणार नाही व खेळाडू वृत्तीने खेळेन. क्रिकेट या खेळाला अपमान होईल असे कोणतेही कृत्य मी आणि माझ्या संघाचे खेळाडू करणार नाहीत. मैदानावरील प्रतिस्पर्धा खेळाडू हा मैदानाबाहेरील माझ्या आणि माझ्या संघाचे परम मित्र आहेत, हे आम्ही विसरणार नाही. तसेच पंचांच्या निर्णयाचा मी आणि संघातील प्रत्येक खेळाडू मनापासून.
सर्वांनी टारफा राजाच्या पाठीमागून राहायचं आहे. सर्वांनी टारफा राजाच्या पाठीमागून राहायचं आहे. आणि ज्यांच्या कोणाकडे मोबाईल आहे, कृपया शूटिंग करायचे. सर्वांनी ये ना सर्व. अरे.
म्हणजे महाराष्ट्रात नावाजलेले जे नृत्यामध्ये गाव नावाजलेले आहे, त्याचे नाव पुढे आहे असा तारपा नाच. आणि तारपा नाचाच्या रंगात गावदेवीचे पूजन एकदम सुरळीत, जसं काय एकदम ओके मध्ये. अरे, 33, 33 तिकडे न जाता गावदेवीचे पूजन आहे तिथे जायचं आहे. गरमी येणारच आहे आता.